आज सकाळ सकाळी बायकोनी असं काय बोलून टाकलं तर झालं असं की बायको माझ्याकडे येऊन म्हणते, खूप दिवस झाले तुम्ही मला बाहेर रेस्टॉरंटचं जेवण खायला नेलं नाही आणि आज मी तुमच्यासाठी जेवण पण बनवणार नाही. मग मीही विचार केला आज बाहेर जेवायला जाऊया, म्हणून आम्ही दोघी तयार व्हायला लागलो. पण जेव्हा तोंड धुण्यासाठी बाथरूम मध्ये जातो तेव्हा पाहतो तर माझा फेसवॉशच कुणीतरी गायब केलेला. मग मी लगेच बायकोला विचारलं, ती थोडी चिडून म्हणाली मला नाही माहिती. खूप इकडे तिकडे शोधल्यानंतर शेवटी मला माझा फेसवॉश सापडतो. तेवढ्यात बायको येऊन विचारते, या फेसवॉश मध्ये असं काय आहे? मग मी तिला सांगितलं, या फेसवॉश मध्ये सॅलिसिलिक ऍसिड आहे जे चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग धब्बे आणि मुरूम कमी करतो. मुलेठी आहे जी चेहऱ्याला नैसर्गिक चमक आणि उजळपणा देते आणि मेथॉल जो चेहऱ्यावरील तेलकटपणा आणि घाम कंट्रोल करतो. हे ऐकून बायको म्हणाली, मग महागच असेल ना हे? मग मी सांगितलं नाही, फक्त एकशे पंचवीस एक आणि दोन बॉटल्स एकत्र मागवल्या तर अजून फायदेशीर. वरून काय तर अमेझॉन आणि फ्लिपकार्ट वर अकरा पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त रिव्ह्यू. माझा चेहरा पाहून बायको म्हणाली, तुम्ही तर खूपच छान दिसताय. म्हणूनच मी तुम्हालाही सांगतो, तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. कमेंट्स मध्ये बी ई एस टी असा शब्द लिहा, मी तुम्हाला लिंक शेअर करेन जिथून ऑर्डर केल्यावर फक्त दोन ते तीन दिवसात प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, यानंतर मी आणि माझी बायको मस्तपैकी बाहेर रेस्टॉरंट मध्ये जेवायला गेलो.